अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, आषाढी एकादशी, ज्या एकादशीला आपण देवशयनी एकादशी असं देखील म्हणतो, या देवशयनी एकादशीपासून भगवान श्री विष्णू जे ते निद्रावस्थेत जातात आणि पुढील चार महिने ते निद्रावस्थेतच असतात. त्याच्या पुढची जी कार्तिकी एकादशी येते, जिला आपण देव उठणी एकादशी असं म्हणतो, या एकादशीच्या दिवशी ते शयन अवस्थेतून जागृत होतात. म्हणजे या मधला आषाढी एकादशीच्या नंतरचा आणि कार्तिकी एकादशीच्या आधीचा हा जो कालावधी आहे, या कालावधीला चातुर्मास असं म्हटलं जातं. हा कालावधी सेवा, धार्मिक कार्य करण्यासाठी, उपाय करण्यासाठी आणि भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी हा कालावधी अत्यंत प्रभावी आणि अत्यंत पवित्र मानला जातो. बरीचशी लोकं तुम्ही बघाल तर या कालावधीमध्ये मोठमोठ्या ठिकाणी म्हणजे मोठमोठ्या धार्मिक ठिकाणी जातात, तिथे जाऊन धार्मिक कार्य करतात. कारण या चातुर्मासात केलेली जी पुण्याची कामं असतात ना, त्याचं आपल्याला जे फळ आहे ते दुपटीने मिळत असतं. बघा, हा अत्यंत पुण्याचा महिना मानला जातो. यात दान धर्म किंवा म्हणजे या महिन्यामध्ये दान धर्माला, त्याचबरोबर सेवांना आणि उपायांना विशेष महत्त्व दिलं जातं. हा संपूर्ण महिना भगवान श्री भगवान श्री विष्णू जे त्यांच्यासाठी समर्पित आहे. त्यामुळे या चातुर्मासामध्ये भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या एकत्रित सेवेला विशेष महत्त्व आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या चातुर्मासात करावयाची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. या चार महिन्याच्या कालावधीत जर तुम्ही हा एक मंत्र म्हटलात किंवा या चार महिन्याच्या कालावधीत जर तुम्ही या स्तोत्राचं पठण केलं तर असंख्य करोडोंचं जे कर्ज असेल ना, त्यातूनही तुमची मुक्तता होईल. घरात कितीही दरिद्रता असेल तर ती कुठेतरी नष्ट होईल. कामात येत असणारे अडथळे दूर होतील आणि मनात असणाऱ्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतील. या चातुर्मासामध्ये या ग्रंथाचं महत्त्व हे विशेष आहे. बरीचशी लोकं या ग्रंथाचं पारायण करतात, बरीचशी लोकं जे आहेत तो नित्यनियमाने हा ग्रंथ म्हणतात. बघा, आता हा एक ग्रंथ तुमच्या आयुष्याचं या चार महिन्यात सोनं करेल. तुमच्या मनात कितीही कुठली इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करेल. हा एक मंत्र तुमच्या आयुष्यात भाग्याचे दिवस आणेल. या चार महिन्यात भगवान श्री विष्णूंना अखंड तुमच्याकडे प्रसन्न करेल. अत्यंत महत्त्वाची सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे, जी चातुर्मासात प्रत्येकाला आवर्जून करायची आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बघा, आपल्याला या चातुर्मासामध्ये संकल्पनी असेल किंवा संकल्प तुम्हाला करायचा नसेल, काही असेल, पण चार महिन्यात ही सेवा आपल्याकडनं घडणार म्हणजे घडलीच पाहिजे किंवा आपल्याकडनं ही सेवा झालीच पाहिजे. तुम्ही ऑलरेडी खूप सेवा करतायत, गोपाद्य व्रत केलंय, खूप काय काय केलंय, तर तुम्ही त्याच्यामध्येही ही सेवा करू शकता. आणि जे लोक काहीच करणार नाहीत की ज्यांना काही जमणारच नाहीये, ताई आम्हाला नाही जमणार या सेवा करायला, तर त्यात तुम्ही ही सेवा करा. खूप साधी, सोपी आणि अत्यंत प्रभावी असणारी सेवा आहे. जेवढ्या सेवा तुम्ही कराल ना धनप्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी, इच्छापूर्तीसाठी किंवा पैशांच्या फायनान्शियल आपल्या ज्या कंडिशन आहे त्या सुधरवण्यासाठी तुम्ही जेवढ्या सेवा करत असाल ना त्या सगळ्या सेवांमध्ये सर्वश्रेष्ठ असणारी ही सर्वात प्रभावी सेवा आहे, ती म्हणजे व्यंकटेश स्तोत्राची सेवा. ज्या दिवसापासून तुम्ही कराल, लक्षात ठेवा, आज केली उद्या नाही, परवा केली उद्या नाही असं नाही. कराल तर सलग एकवीस दिवस करा, एक एक्केचाळीस दिवस करा, एक्कावन्न दिवस करा. हा चातुर्मास संपण्याच्या अगोदर कमीत कमी तुम्हाला एकवीस दिवस तरी ही सेवा करायची आहे. याच्यासाठी सगळ्यात पहिले संकल्प करायचा आहे. ओम केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. त्यानंतर हातामध्ये पाणी घ्यायचं, थोडे अक्षरं घ्यायचे, फुलं घ्यायचे, देवघराच्या समोर बसायचं, तुमच्या मनात जी इच्छा असेल, जे काही असेल ते तिथे व्यक्त करायचं. ते हातात घेतलेलं पाणी, तांदूळ, अक्ष म्हणजे फूल हे खाली ताम्हणात सोडून द्यायचं, झाला संकल्प. आणि तिथून बरोबर एकवीस दिवस तुम्हाला ह्याच्या पठणाला सुरुवात करायची आहे. ही सेवा तुम्ही सकाळीच ब्रह्ममुहूर्तावरती करू शकतात, दुपारीही करू शकतात किंवा संध्याकाळीही करू शकतात. पण शास्त्रात या सेवेचा सांगितलेला जो वेळ आहे तो रात्रीचा वेळ आहे, म्हणजे पावणे बारा ते बाराच्या दरम्यान तुम्हाला ही सेवा करायची असते. बघा, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये देखील व्यंकटेश स्तोत्र दिलेलं आहे, तर तुम्ही या पुस्तकात म्हणजे या ग्रंथामधून तुम्ही ते व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकतात. सेपरेट ग्र पुस्तक येतं, तुम्ही ते घेऊ शकतात. बरीचशी लोकं विचारतात की ताई प्राकृत म्हणायचं की संस्कृत म्हणायचं. मी सांगेल की दोनही एकच आहे, अर्थ एकच आहे, सगळी सगळं एकच आहे. सेवा भगवान श्री विष्णूंची आहे, संस्कृत प्राकृत असं मी काहीच सांगणार नाही, कारण दोनही सेवांचा अनुभव एकच आहे. तुम्ही प्राकृतही म्हणू शकतात किंवा तुम्ही संस्कृतही म्हणू शकता, जसं तुम्हाला म्हणायचं आहे तसं तुम्ही म्हणा. पंधरा ओव्यांचं असणारं हे व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला दररोज एकवीस वेळा कराय वाचायचं आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही एक वेळा पुन्हा पहिल्यापासून एक वेळा, म्हणजे पहिली ओवी पंधराव्या ओवीपर्यंत तुम्ही वाचाल तेव्हा तुमचं एक वेळा वाचून होईल. पुन्हा पहिली ओवी तुम्ही पंधराव्या वेळापर्यंत वाचाल तेव्हा तुमचं दो दोन वेळा वाचून होईल. पुन्हा पहिल्यापासून पंधराव्यापर्यंत वाचाल तेव्हा तीन वेळा, पुन्हा पहिल्यापासून तुम्ही पंधराव्या ओवीपर्यंत वाचाल तेव्हा चार वेळा. असे तुम्हाला एकूण एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. किती? एकवीस. जेव्हा तुम्ही एकवीस वेळा हे पारायण कराल, म्हणजे एकवीस वेळा जेव्हा तुम्ही हे वाचाल तेव्हा तुमचं एक मंडळ पूर्ण होईल. किती? एक मंडळ. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच टायमाला बसायचं, पुन्हा पहिल्यापासून पंधराव्या ओवीपर्यंत वाचायचं, पुन्हा पहिल्यापासून पंधरावी ओवीपर्यंत.
असं एकवीस वेळा वाचाल तेव्हा तुमचे दोन मंडळ होतील. असं सलग एकवीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. मध्ये मासिक धर्म आला तर ते चार पाच दिवस स्किप करायचे आहेत आणि त्याचे पुढचे कंटिन्यू दिवस करून तुम्हाला ही सेवा लास्टपर्यंत म्हणजे एकवीस मंडळ होईपर्यंत तुम्हाला कंटिन्यू करायची आहे. या सेवेने तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. तुमच्या नशिबात जे नसेल ना तेही तुम्हाला मिळेल. व्यंकटेश स्तोत्र, ज्याच्या नावातच सगळं आहे, व्यंकटेश भगवानांचं, भगवान श्री विष्णूंचं सर्वात प्रभावी स्तोत्र. या सेवेने अशक्य असं म्हणजे अशक्य असं काहीच नसतं. एकवीस दिवसात तुम्हाला साक्षात कुठेतरी भगवान श्री हरी विष्णूंचा वास आपल्या घरात आहे, त्यांची भ्रमंती आपल्या घरामध्ये आहे असं कुठेतरी जाणवेल. माझा स्वतःचा एक यावरती खूप सुंदर अनुभव देखील मी शेअर केलेला आहे. ज्यांना बघायचा असेल तर त्यांनी आपल्या व्हिडिओमध्ये थोडासा सर्च करा, तिथे तुम्हाला तो कदाचित मिळून जाईल. बऱ्याच लोकांचे अनुभव आहेत की जेव्हा आपण हे पारायण करायला बसतो किंवा जेव्हा आपण हे पठण करतो ना तेव्हा साक्षात भगवान श्री विष्णू आपल्याला आशीर्वाद देतात, भगवान श्री विष्णू आपल्या घरात भ्रमंती करतात आणि त्याचे कितीतरी सुंदर सुंदर अनुभव लोकांचे जे आहेत ते मी स्वतः आपल्या चॅनलवरती मागे शेअर केलेले आहेत. तर बघा, तुम्हाला जर खरंच त्या दैवी शक्तीची प्रचिती घ्यायची असेल, मनातील इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल, अडलेलं काम मार्गी लागावं असं वाटत असेल, घरात सुख शांती हवी असेल, भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करायचं असेल आणि चातुर्मासातील सेवेचं जर तुम्हाला पुण्य मिळवायचं असेल तर त्याच्यासाठी ही सेवा आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.